आम्ही Thamma बघून आलो होतो. मूवी मला तरी
आता दुसरे आले, त्यांनी टॅप केलं, ते खेळले, त्यांनी Pringles जिंकला आणि ते घेऊन गेले. आणि जेव्हा मी परत करायला गेले तेव्हा इथे परत हे एम्बेड काहीतरी करून आले.
हे सगळ्यांना प्लॅनिंग आहे यांची, हे वजनच नाही मापत आहे त्याला, तो सोडून देतोय, काय फायदा. Hello guys, no
Hello guys, I know welcome or welcome back to our channel. So आज आम्ही daily vlog करणार आहोत परत. सो बेसिकली काय आज असं काही प्लॅन नाही एवढं, फक्त आम्ही मूवी बघायला जाणार आहोत आज.
कोणती?
आणि Thamma.
Thamma Thamma काय तम्मा,
अच्छा हा मला नाही माहिती. तर ती मूवी बघू आम्ही. एक मिनिट, तुम्हाला मी ह्याचे कपडे दाखवते. ह्याचे कपडे बघा, इतके झटाक फटाक आहेत आज. आणि गुचीची फर्स्ट कॉपी दाखव इकडे बघू.
ओरिजिनल नाही आहे, डुप्लिकेट जरी असली तरी ती महाग आहे, कळलं?
हा फर्स्ट कॉपी आहे, राहू दे चल,
लाईफ खूप डिफिकल्ट आहे बघा. हा ट्रायपॉड लावायला 10 मिनिटं लागते. हा समू
बदलायचं आता, वेगळाच घ्यायचा आहे.
घेणार आहे?
पैसे देशील का घेईन, दे पैसे.
हा ठीक आहे, जॅकपॉटच आहे माझ्याजवळ.
मी आहे म्हणजे तुला जॅकपॉटच लागलाय Harshad.
हा चल.
मैं जॅकपॉट से कम नाही.
इकडे बघ, इकडे बघ. हे सगळं नाही घेणार आम्ही. हे सगळं आम्ही लोक नाही घेणार. आम्ही दिसते सगळं नाही घेणार.
हे काय? जरा नीट कर ना. अरे मग आरामात करतो ते असं असं काहीतरी असं असं असं. हे काय?
मारी ना तुला, नीट करते ना मी.
हे मम्मी करतात ना लहान मुलांना, असं टिके असं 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 करणार, केस पावडर लावणार तसं.
असं नाही करत आहे मी.
अरे बस करणार, तू किती खेचाखेची करताय.
अरे पण मग असं कसं करू मी तुला? असं करते मी, ते असं नाही करत आहे.
माझ्या केस जर उपटलेस ना तू, आई शपथ सांगतो तुला टकली करेल. आणि बघ तू कशी दिसशील, टकली Sam, कळलं का? टकली Sam.
आम्ही आमचे अनालिटिक्स चेक करतोय, काय आहे काय नाही आहे, किती व्ह्यूज आहेत, काय व्ह्यूज आहेत. 245 झाले, चांगलं आहे. लास्ट व्हिडिओला 245 व्ह्यूज झालेत. बघितला नसेल तर लवकर बघा.
बघ, जाऊन जाऊन चेक करा असं बोलता.
जाऊन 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 चेक.
अच्छा जाऊन चेक करा.
हा बघितला नसेल तर
दिवाळी टाका, दिवाळी.
नाही दिवाळी टाका, काय दिवाळी टाका. ते करतात ना, गाइस देखा नहीं होगा तो जल्दी जाके देख लो, करतात.
Harshad and Sam.
हे काय आहे?
तुला नाही माहिती कपिल शर्मा शोचा? जाऊ दे, सोड.
आता किकू शर्मा.
हा, किकू सिंग आहे ते, किकू शर्मा नाही.
शारदा आहे.
हा, किकू शारदा आहे.
किकू सिंग, किकू सिंग.
किकू सिंग डान्स का करायला लागली? हे बघा, आता आमचं बनतंय. काय मागवलंय Sam?
Chicken keema melt मागवलाय, पण त्यांची साईज यावेळी छोटी आहे थोडी. लास्ट टाइम मोठी होती. आता पोट कसं भरणार? भूक लागली आहे एकतर, भूक लागली आहे एकतर.
मग आता येत आहे ना, थोडासा सबर कर.
तर आता आमचा बर्गर बनतोय आणि आम्ही सांगू तुम्हाला नंतर काय करू. आम्ही लोक गेम्स खेळणार आहोत आता. आता आमचा मूवी बघून झालं, रिव्ह्यू पण नाही दिला ना. रिव्ह्यू देऊ तुम्हाला आम्ही. आधी खाऊन घेतो आणि मग आम्ही लोकांनी विचार केला की थोडंसं म्हणजे असं आर्केडमध्ये वगैरे जाऊ. हा, त्यांना रिव्ह्यू देऊया आपण खाता खाता.
अरे रॅप नाही ते, असं पकडायचंय तुला ते खोलून.
नाही नाही,
अरे रॅप नाहीये ते.
असंच खाऊ आपण. आपण बनवू त्याला रॅप. तू त्यांना मूवीचा रिव्ह्यू दे, चल.
हा, तर आम्ही Thamma बघून आलो होतो. आमचे फ्रेंड्स पण आले होते, आशू आणि गौरव, जे आमचे कॉलेज फ्रेंड आहेत. तर मूवी मला तरी स्टार्टिंगला खूप स्लो वाटली, पण नंतर चांगली होती.
हा, स्टार्टिंग खूपच स्लो.
म्हणून जर मी रेटिंग द्यायला गेलो 10 आउट ऑफ 6-7, जास्त देणार नाही. तुला काय वाटतं?
7.
कारण की मी जो त्या प्रोडक्शनचा फॅन आहे, तर तो प्रोडक्शन मला खूप आवडते. स्त्री मूवी, त्यानंतर मुंज्या, चांगल्या चांगल्या मूवीज आणल्या आहेत. पण आता भेडिया मला वरुण धवन कधीच आवडलेला नाहीये.
भेडिया वगैरे एक नंबर,
फक्त त्या भेडियामध्येच आवडला, बाकी कुठेच आवडला नाही.
पण छान मूवी.
तर डिसअपॉइंट झालो मी थोडासा.
पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळं म्हणजे हे केलं त्यांनी, मिक्स केलंय.
अरे ऍक्च्युली त्यांना ते सिक्वेन्स बनवायचं आहे ना, तर त्यांनी एक मूवी अशी निवडली जिथे सगळ्यांना आणणार, तर त्यामुळे थोडासा.
सो त्याच्यामध्ये सरकटा पण होता, पण म्हणजे थोड्या थोड्या पार्टसाठी.
हा, अरे त्यांना तू सगळं सांगते, मग ते बघणार काय त्याच्यात?
I think आपण काय बोललो, मूवीचा रिव्ह्यू देणार.
रिव्ह्यू नाही हे, हे डायरेक्ट तू सांगते. चल, फक्त सरकटा सांगितलंय ना. कसं आहे? हा,
मूवी की हे, मूवी की हेच असं आहे.
हे कसं आहे?
मस्त आहे.
चांगलं लागतंय यार.
Harshad यार, मला पण हवंय. ए नाही नाही नाही, छोटा छोटा घास घे. निकीला पण हवंय. माझी बहीण पण आली आहे, म्हणजे ती कॅमेऱ्यात येत नाही.
दाखव तुला ते.
मला कॅमेऱ्यात,
कॅमेरा देणार का? हे खा.
ती कॅमेऱ्यात नाही येणार. बस आहे. काय खाल्लंस तू? पाव
खा थोडस तू आता.
खा खा, तोपर्यंत आम्ही त्यांना सांगतो मूवीचा रिव्ह्यू. तर त्याच्यामध्ये सरकटा वगैरे आहे, म्हणजे सगळ्या ह्याचं दाखवलं त्यांनी की म्हणजे मिक्स काहीतरी एक वेगळंच काहीतरी कोणतरी मूवी ना ज्याच्यामध्ये असं आम्हाला वाटतंय त्याच्यामध्ये सगळे असे फायटिंग करणार आणि कोणतरी जिंकणार.
कारण की पण कॉमेडी चांगले आहेत. ते मध्ये मध्ये जे जोक्स होते ना, नाही मला आवडले.
एवढी नाहीये, एवढी नाहीये
तुला काय कळणार आहे सेन्स ऑफ ह्युमर?
चुप राहा. एवढी कॉमेडी नाही, थोडीफार आहे, पण स्टार्टिंगचं जे आहे ना इंटरवल पर्यंत बोरिंग आहे, खूप स्लो आहे.
अरे तुला काय समजणार आहे रस्सी बॉम्बला लस्सी बॉम्ब बोलणारी? तुला काय समजणार आहे सेन्स ऑफ ह्युमर?
चुप राहा, चुप राहा. ज्यांना कॉन्टॅक्ट माहित नाहीये त्यांनी आमचे शॉर्ट्स बघा, तुम्हाला कळेल त्याच्याबद्दल बोलतो.
शॉर्ट कसाला, दिवाळीचा व्हिडिओ बघा कळेल.
दिवाळीच्या व्हिडिओ मध्ये पण.
हा.
अच्छा हा, दिवाळीचा व्हिडिओ बघा, फुल व्हिडिओ बघा. चल.
तिथे जाऊ का?
हा घे, मी पण तोच घेत होतो.
लास्ट.
हो, मी पण तोच घेत होतो. घे.
पक्का.
टाइम जातोय.
हे सगळ्यांना प्लॅनिंग आहे यांची. हे वजनच नाही मापत आहे त्याला, तो सोडून देतोय, काय फायदा?
मी पण ट्राय केलं एकदा आणि निकिताने पण ट्राय केलं, पण येतच नाही. पण दुसऱ्यांचं कसं येत आहे, दुसरे लोक
एकच जण आले, एवढे लोक खेळले, एकच जण जिंकलं तर एक तुक्का लागतो, त्याच्यात काय? जुवार आहे तो जुवार, नाही खेळायचा आपण. आपण चांगले मुलं आहोत. चला चला.
चांगले मुलं.
हा चांगले आहोत आपण, चांगले. चला चला. अरे कार्ड लाव आधी, अरे कार्ड लाव आधी.
अरे मला वाटलं त्या लोकांनी टॅप केलं आणि ते लोक गेले चुकून.
म्हणून ट्राय केला होता का बघू. करू काय?
Dumbest girl in the world.
करते आता थांब,
देखो इन्हें, ये है ओस की बूंदें.
दाखवतो त्यांना. अभी मैं जीत के दिखा,
म्हणजे तू ऐकणार नाही ना? मी आत्ताच बोललो आपण जुवा नाही खेळणार, आपण चांगले आहेत.
मैं जीत के दिखाऊंगी. मुझे Pringles चाहिए. कोणता पाहिजे बोल? मसाला तडका पाहिजे की पिझ्झा फ्लेवर?
एवढा कॉन्फिडन्स? हा, एवढा कॉन्फिडन्स.
येस. बघ,
चल ठीक आहे.
मी चुकीचं घेतलं, मी घेतलं पण मी चुकीचं घेतलं. पण ते कुठून घेऊ मी? एक मिनिट, एक मिनिट, एक minute. Game is temporarily unavailable. Why? मेरा Pringles.
आता तुला त्यांना कोड रबर द्यायचं होतं, कोड रबर तुला मिळालाय. बस आता Pringles नाही, कोड रबर खा.
जब हमारे लेने की बारी है तभी आप गेम बंद कर देते हो, ऐसा क्यों? बाकी तो सगळे गेम चालू आहे.
ऐसे क्यों दिल में डोलना.
ते मी टाकते लोडिंग वाला इकडे. समजतच नाही काय बोलतोय हा.
चला पुढे आता काय करायचं?
मला आज गेम खेळ, हा वाला गेम खेळायचा, बास्केटबॉल वाला.
बास्केटबॉल खेळायचा.
इझी आहे, इझी आहे ना?
एक काम करतो मी, ऐक, ते माझा हात थोडे मोठे होईल ना, थोडेस असं पुढे जाऊन असं रपारप रपारप टाकतो, तू मला पास कर.
हा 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 हा, चालेल चालेल चालेल.
ओके? हा,
त्याने होणार काय पण काय मिळणार आहे?
तिकीट्स मिळणार.
तिकीट. हा हा, खेळू खेळू खेळू, चल चल.
हा?
परत झालं. थांब साईड.
आता दुसरे खेळून गेले तेव्हा झालं ना.
आता दुसरे आले, त्यांनी टॅप केलं, ते खेळले, त्यांनी Pringles जिंकला आणि ते घेऊन गेले. आणि जेव्हा मी परत करायला गेले ते इथे परत हे एम्बेड काहीतरी करून आले. मला राग येतोय, मला हवे आता Pringles.
पनोती आहे तू, पनोती. होईल होईल चालू. I believe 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 है तो सब होगा.
हे काय आहे? नको ना काय.
अरे हे केस आहे का? आयब्रो स्टिक करतेस की माझे केस स्टिक करतेस? डोळा का बंद झाला?
चल आलं, चल आलं. Tap to play.
Congratulations! Congratulations! You won!
वापस एक बार करू.
You won! You won!
अरे बस कर.
वापस एक बार.
त्यासाठी काहीतरी मागव, भूक लागली आहे.
मी नाही मागवणार, मी मागवलं होतं साहेब सबवे. चल.
मागव ना काहीतरी, भूक लागली आहे, भूक लागली आहे.
अरे पागल आहे काय? अरे मंथ एंड चालू आहे यार साहेब,
ती येतच नाहीये व्हिडिओ मध्ये यार.
मंथ एंड चालू आहे आता ना. तू मागव चल, मी मागवलं होता सबवे तुझ्यासाठी.
माझ्याकडे नाही आहेत पैसे, तू मागव.
अरे काय पैसे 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 करते रे. 2000 दे चल माझे.
चुप राहा यार, जा ना.
हा चल दे, चल 2000.
मी आतापर्यंत तुझ्यावर लाखो रुपये उडवले असतील आणि तुम्ही फक्त 2000 नाही दिले त्याच्यावर बोलतोय, आणि मी देणार पण होते. म्हणजे भाई तुला माहितीये निकी, गाईज तुम्हाला माहितीये का? एक सेकंड.
अरे
हा, मग काय करू? उलटा होणार, उलटा होणार असं करू.
गोल गोल फ्लिप केलंस. हा
हा, मी किती वेळा ह्याच्यावरती पैसे उधळले आणि एकदा मी फक्त त्याला 2000 दिले ना, तसे ते माईकचे होते ना, माईकचे पैसे मी त्याला दिलेले नाही अजून परत. तर त्याच्यासाठी हा रडतोय. इतक्या वेळा हा बोललाय पैसे दे, पैसे दे, पैसे दे, तर मी नाही दिले.
चल दान केले तुला. जा गरीब,
और दान कर, मुझे ट्रिप पे जाना है.
जा गरीब, जीले अपनी जिंदगी.
और दान कर, मुझे ट्रिप पे जाना है.
नाही नाही, दान दान नाही, दान सारखंच राहू द्यायचं. लुटत नाही मी पैसे.
मग मी ट्रिपला जाणार त्याचं काय? मला हवेत पैसे.
तू तुझे बघ,
अरे मला जायचंय 7 तारखेला, 8 तारखेला जायचंय तुझा पगार 10.
मला पण जायचंय, मी पण जाणार आहे 16-17.
तुझी ट्रिप कॅन्सल कर.
का जा मी कॅन्सल कर, मी जात नाही लवकर.
तू नेहमी जातो आणि मी खूप कमी वेळा जाते.
ए भाई, माझे ट्रिप्स खूप स्वस्त असतात, कळलं ना? मग तू जाऊन आलीस गोकर्ण, त्याचं काय?
<laughs>
<laughs> बॅगेवर बसली.
नाही, बॅग साईडला आहे.
तर आजचा व्लॉग इथेच संपूया, है ना व्लॉग? तर आजचा व्लॉग इथेच संपूया आणि प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला वाटतंय काही सजेशन तर द्या, कमेंट्समध्ये द्या. आम्हाला पण व्हिडिओज काय बनवायचे काय नाही हे कळतं.
कळेल आम्हाला. असं बोलायचं नसतं, असं बोलायचं असतं. So like, share and subscribe to our video and let me know what suggestions do you have about us, for us.
हे पाठ करून आली होती ती.
ए काही काही नाही, ऑन अ सिरियस नोट काही पण सजेशन असतील तुम्हाला तर तुम्ही आम्हाला सांगा, because काय व्हिडिओ बनवायचा हा विचार येतो आम्हाला.
चला
आमच्याकडे अशी लिस्ट वगैरे आहे काय काय करायचंय, पण तुम्हाला जे हवंय ते तुम्ही सांगा, म्हणजे आम्ही ते बनवू.
चला ठीक आहे, बाय.
Bye bye.
अरे नख लागतात, अरे नख लागतात,
चुप राहा.
नख लागतात समृद्धी.